नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल नाव आहे Nisha and Mummy Recipe. तर काल छान आमचा बेत झाला, तोही खूप सुंदर असा नानीने बनवला होता. तर <laughs> हा, तर आज मी असं मनात आलं माझ्या नाही का, म्हटलं चला आपण आज भावाच्या घराचं मस्त होम टूर देऊ. तर आज मी पूर्ण त्याचं घर दाखवणार आहे, शेत दाखवणार आहे आम्ही दोघी मिळून. तर आता आम्ही चला आपण स्टार्ट करूया. एंट्री पासून आपण स्टार्ट करू. कसं त्यांचा गेट आहे, कसं त्यांचं मोकळं पूर्ण वातावरण आहे, तिकडे गाई आहे, तर मी सगळं दाखवते, चला. तर मी सगळ्यात म्हणलं बाहेरूनच आपण एंट्री करू म्हणजे रस्त्यावरून. तर हा जो रस्ता आहे तो शिर्डी हायवे आहे आणि हा इकडचा जो आहे ह्या साईडने निफाड <clears throat> highway आहे. तर हे बघा किती छान इथे वातावरण आहे. इथे काय कोणाची घरं वगैरे नाही, शेत वगैरे आहे बघा समोर. आणि आता मी इथून आहे ना आपण एंट्री करू. हे बघा इथून त्याच्या घराची एंट्री आहे. तर हे बघा हा मोठा गेट बनवलाय त्यांनी. तर बघा हा असा, तर अजून थोडंसं कलर वगैरे बाकी आहे. हे बघा हे असं इकडून फोल्डचं आहे, असं आहे गेट. हा असा सेफ्टी का बरं गेट बनवा त्यांनी, इथे थोडंसं जनावरांचं जरा भीती वाटते म्हणून असा पॅक बनवून घेतलाय असा. तर चला, नानी उभी आहे कारण की ना ते थोडंसं सामान देत आहे स्क्रॅपचं, ते काम चालू आहे. तर इकडे पूर्ण असं मोकळं केलेलं आहे बघा इथे. तर तुम्हाला वाटत असेल इथे एवढं का बरं ठेवलंय, तर का हो हे पुट्टी ना म्हणतात त्याला, काय म्हणतात त्याला, पुट्टी.
हम्म पुट्टी नाही, कुट्टी कुट्टी. नमस्कार मित्रांनो, हे बघ इथे ना नानींच्या त्यांच्या गोठ्यामध्ये गाय होती, ती नेमकी गाय जन्यावरती आलेली होती. तर हे बघा ते पिल्लाचे पाय बाहेर निघालेले आहे. हे बघा.
मी पण हे फर्स्ट टाइम बघतीये.
ए तेल आण इलू.
म्हणजे भाऊ असं हे तेल वगैरे लावलं जातं का आधी ना? तिथे तेल लावता म्हणजे भाऊ कसं रे,
खाली खाली
खाली पायाशी तेल लावतात का? तर हे बघा कसे सग हे सगळेजण ओढताय. मी तुम्हाला जवळून दाखवते. तर इथे तेल लावलंय, इथे आता पायाला असे बांधून घेत आहे. अय्या,
ते ते वरती वरती.
तरी बघा तिला वेदना होत आहे. तर बघा आलं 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 आलं, अय पिल्लू झालं ग बाई. हा हा, बापरे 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 बापरे. हम्म, तर आता हे मस्त पिल्लू झालेलं आहे.
आम्ही हिच्यापेक्षा जबर होती.
तर याची अवस्था बघा. तर हे बघा, पिल्लाला ना अं, त्याच्या आईजवळ हे केलंय, तर ते बघा कसं करतंय त्याला. आई ग, ते पण त्याला मान पण उचलता येत नाहीये. <laughs> तर अं, आईचं प्रेम बघा कसं असतं. तिला किती वेदना झालेल्या आहेत त्या तिला ते पण नाही बघा ना, ती लगेच उठली. साऱ्या मस्त छान भाकऱ्या करून झालेल्या आहे. हे बघा, आता एक लास्ट भाकर होती. नानी <laughs> नानी बिचारी सकाळपासून लागले. तर अ, इकडे बघा, या दोघांनाही भूक लागलेली. हा.
मुरघास मुरघास
मुरगा
अ, हे मुरघासच्या बॅगी आहे.
बॅगा गायांसाठी.
तर इथे अशा चार पाच आहे बॅगी. यांनी हे सगळं स्टोअर करून ठेवले, कारण की ते आपल्या गायी असतात ना, त्यांच्यासाठी सर्व लागतं हा ना नानी. तर इथे पण बघा केवढं केलेलं आहे. तर नानी चला आपण गाईचं सांगू. तर अ, बघा हा गोठा आहे. अ, यांच्याकडे किमान अशा सात आठ जरी गायी आहे, बकरी आहे तिकडे एक. तर अ, नानी म्हणजे किती दिवसापासून गाई आहे आपल्याकडे?
म्हणजे पाच वर्षापासून आहे, पाच वर्षापासून.
पाच.
पाच वर्षापासून.
हा. तर हे बघा, हे घास वगैरे असं टाकतात आणि अ, म्हणजे ह्या सतत पाणी यांची खूप म्हणजे खूप केअर करावं लागते. तर हे बघा सतत खूप अ, तिथे हे असतं शेणाचं.
हां,
म्हणजे गाय कोणच्या म्हणजे
गाईची कोणती जात आहे बाबा? जर्सी गाई काय?
हा जर्सी जर्सी या या गाया जर्सी जर्सी सगळ्या.
हा बोल बोला.
सगळ्या जर्सी गाई आहेत.
हा
ओके.
सर्व. हा, याच्यापासून अ, हे दूध पण तुम्ही किती लिटर निघतं आपलं?
दूध निघतो पन्नास लिटर.
पन्नास लिटर पन्नास लिटर दूध काढतात.
पन्नास लिटर. तर इथे जे आहे कोणीतरी म्हणजे कोण गेलंय तर नानी कंपनीवाले
डेअरी ना,
डेअरीवाली घेते, डेअरीवाली.
डेअरीवाले घेतात.
डेअरीवाले घेतात.
ओके.
हा, तर हे दूध डेअरीवाले अ, घेऊन जातात. त्याचा ते काही महिनाभराचा हिशोब असतो तो होतो. आणि इथे खूप म्हणजे हे बघा सगळं शेणाचं वगैरे हे सगळं धुणं चुणं हे सतत दिवसभर यांची सेवा करत असतात. तर हे बघा हे अ, इथे हा गोठा आहे छोटासा असा. आणि हे बघा पूर्ण इथे चारा वगैरे. तर हा झाला भाग इकडे. तर आता आपण इथून एंट्री करू घराकडे. चला ना. तर हे बघा, तेव्हा घरबणीच्या वेळेस मी दाखवलं तेव्हा हे नव्हतं एवढं, म्हणजे खूप थोडंसं गजबज होती इथे. तर हे बघा, इथे बाहेर अशी त्यांनी फरशी लावून घेतली आहे. जेव्हा पावसाळा असतो ना तेव्हा खूप चिखल होतो. तर हे बघा अशी अ, फरशी लावून घेतली. अ, सण पण होत नाही त्या फरशीला, पण मग ठीक आहे. तर हे बघा इथून एंट्री आहे, किचन आहे हा. तर आता बघा तुम्हाला माहिती आहे सकाळची गडबड असते, थोडस जरा पसारा दिसत असेल तुम्हाला. तर हे बघा, इकडे किचन आहे, इकडे मस्त असं छान त्यांनी इंडक्शन लावलेले आहे, गॅस पण आहे इकडे. हा ना नाही हे बघा इकडे.
गॅस आहे,
अं, तीन चार इंडक्शन आहे.
फ्रीज आहे.
हा इकडे फ्रीज आहे, इकडे आपली अशी छान रॅक लावलेली आहे. आता ना जरा सहा एक महिने झाले ना, थोडस हळूहळू सेट करतील, हो हळूहळू होतंय. तर इकडे ना थोडस तो चेंज करला आता बऱ्यापैकी खूप छान घर केलं त्यांनी. हा हे
सागा सध्या
इकडे हे सगळं देवर आहे देवाचा.
तर त्यांचे बघा सगळे देव आहे तिथे, टाक आहे ठेवलेले. तर ह्या
माताजी त्या निर्माली माताजी.
माताजी आहे. हा, तर इकडे आणि आपलं हे बघा इथे गिरणी आहे नानी, दाखव गिरणी.
हा हा ही आमची पिठाची गिरणी.
हम्म.
म्हणजे टेन्शन नाही ना घरातच पटकन.
हम्म, घरामध्ये सगळं.
इथे जरा लगेच गिरण्या वगैरे पण अवेलेबल नसतात, तर जरा हेच होतं. इकडे सगळ्या हे सगळे आपले धान्य वगैरे आहे, सगळं पॅक करून ठेवलेलं आहे.
हे सगळं धान्य आहे. हा
तर हे बघा इथे सगळं थोडंफार कोठ्या बिट्या, सगळं जुनं सामान.
हा
आणि त्याने सगळे दरवाजे चेंज केले त्याने, पण हा एक राहिलाय, दोन तीन राहिले.
दोन राहिले, दोन तीन राहिले, दोन तीन दरवाजे राहिले.
हा, तुम्हाला सगळं असं जुनं थोडस दिसेल, छान वाटतं नाही का असं. तर एक दोन तीन चार पाच सहा रूम अशा मस्त आहे काढलेल्या.
पाच.
आणि हा एक कोणी गेस्ट आलं, कोणी नाही का आपलं काही सामान वगैरे, हम्म, तर इथे असं करून ठेवलेलं आहे, सगळं सामान ठेवलेलं आहे.
कोणी पाहुणा रावळा आलं तर असं.
आणि त्यांच्याकडे सतत पाहुणे पण चालू असतात. आणि ही जी मशीन आहे तर भाऊ आहे ना, त्याची मिसेस आहे, तर ती म्हणजे त्या सगळं हे शिवत असतात, त्या त्यांचे त्यांचेच ब्लाऊज शिवतात हा ना, बाहेरचे पण येतात.
हा म्हणजे बाहेरचे या देशी आहे.
तर हे बघा ब्लाऊज पण शिवतात त्या. आणि हे बघा मी गाऊन नाही का आणले ते मॅक्सी. तर इकडेच बघा आम्ही मस्त सेलिब्रेशन तेव्हा पूजा वगैरे मांडली त्याची इथंच होती.
हा हा हा
असा हॉल आहे, तर काही बसणं बैठक असतो, आपण आता गप्पा गोष्टी करत असतो, त्या सकाळी इथेच करतात, मस्त बसतात. आम्ही ऑप्शन पण इथेच केलं होतं. तर इथे बघा बक्षीस वगैरे ठेवलेले आहे त्याचे, काही काही प्रेम आलाय याला घरभरणीला.
घरभरणी.
हा, तर इथे ठेवलेले आहे. असा हा रूम आहे. इथे काही वस्तू दिसणार नाही तुम्हाला काय नाही.
काहीच नाही, काहीच आले.
तर हा आपला बेडरूम आहे. म्हणजे इकडे ना जो बेड असतो ना तो ठेवलेला आहे. आता कोणी कोणाला खाली नाही होत, कोणी गेस्ट आलं किंवा काय, तर इथे थोडंसं येऊन आराम करतं.
बस बस बस.
तर इकडे सगळं बघा इन्व्हर्टर पण ठेवली, कारण की इथे ना लाईट खूप जाते हा ना नानी.
हम्म.
तर ह्या ना भाऊच्या सासूने त्याला घरभरणीला इन्व्हर्टर गिफ्ट केलेलं आहे, किती छान बघा ना.
युनिट
तर इकडे सगळ्या रूम मध्ये त्यांनी फॅन पण लावलेले आहे, सोय गैरसोय नको व्हायला म्हणून ते इन्व्हर्टर पण झालेलं आहे. आणि ही इकडे कपाट वगैरे ठेवलेलं आहे. हे राजा राणीचं कपाट आहे, हे असं मोठं. तर किती आपण मोठं घेतलं तरी आपल्याला हे छोटंच पडत असतं, कपडे असो काही असो. आणि इकडे छोटंसं असं कपाट आहे, इथे आपल्या काही वस्तू त्याच्या शाळेतल्या वगैरे त्या ठेवलेल्या आहे. हा जो बाहेरचा स्पेस आहे, इकडे बघा हे झाडं लावलेले आहेत, म्हणजे ऑलरेडी होते ना नानी. तर हे फुलांचं छान झाड आहे. आणि इकडे पण हे एक झाड आहे, शोचं आहे, ते छोटे छोटे लाल असे फुलं येतात ना.
शिवाचं शिवाचं झाड
आणि इकडे बघा तुमच्या मागे हे चिंच बघा किती आहे याला बघा, एक पोतं भर निघालं ना नानी, पूर्ण बघा चिंच किती आले, एक पोतं भर चिंच काढलेले आहे त्यांनी.
चिंचच आहे.
हा, तर इकडे बघा ह्याच्यात ना कोंबडा पण आहे बघा, दिसेल तुम्हाला कोंबडा आहे.
हा. आणि इकडे आपलं हे रुईचं आहे आणि हे इकडे लिंबाचं पण आहे.
लिंबाचं आहे, लिंबाचं. हा, लिंबू नाही.
याला लिंबू आले ते आई? हे नानी नाही ना, छान झालंय हे बघा, चांगलं बरचसं मोठं झालंय.
नाही अजून, लहान आहे.
हम्म.
आणि हे लावलं होतं का आपण पहिलंच?
ते ते पहिलंच आहे ते.
आणि इकडे सगळ्यात पहिले तुम्हाला हे दाखवते मी बेलाचं.
येलाचं झाड.
बापरे, म्हणजे अं, नशीब लागतं बेलाचं झाड जिथं राहील तिथे. तर हे बघा बेल पण आहे त्याला, बघा बेल पण मोठं मोठं बेल दाखव. इथे पण एक आई अं, हे नानी हे ठेवलंय ना, हे बघा बेल बघा
हा,
हम्म.
कसा एवढा मोठा बेल आहे. आणि हे बेलाचे पानं तरी बघा पूर्ण एवढं मोठं बेलाचं झाड झालेलं आहे. तर त्यांनी छान असं त्याला पाय असं गोल करून घेतलं सिमेंटाने, म्हणजे छान एक काही राहील, दिवा वगैरे लावतात ते संध्याकाळी तिथे. आणि बरंचसं काम बाकी आहे अजून घराचं. तर इकडे पाईप हळू हा काम चालू आहे.
अजून काम चालू आहे. गिन्नी गवत.
गिन्नी गवत.
हा, हे सगळं गायांना करेल.
तर हे जे आहे पूर्ण इथून तिथून हा, तर हे सगळं त्यांचं अं, आहे, म्हणजे ही त्यांचीच जागा आहे, हे पूर्ण त्यांचं शेत आहे इकडे. तर किती नाणी हे?
हे सगळं आखा पाहून एकर आहे.
पाऊण एकर आहे.
हा, सगळं आखा घास दहा गुंठे.
पाऊण एकर आहे. तर आपण आता काय लावलंय का?
दहा गुंठे.
नाही ना,
आ- आता गिन्नी गवत आहे, काही नाही, आता गवत आहे.
हे गिन्नी गवत आहे ना?
हे गवत आहे आता सध्या.
गिन्नी गवत आहे, गिन्नी गवत गायांचा चारा.
हा चारा लावलेला आहे. तर या मी दाखवते पुढे अजून तुम्हाला. तर हे बघा इथून आहे ना पूर्ण हे गवत लावलेलं आहे.
हा.
तर ना जेव्हा थोडासा आता पाऊस पडला ना, का- काल खूप पाऊस झाला, नाही तर छान मी रील पण काढल्या असत्या. तर हे बघा किती छान इथे म्हणजे एवढं इथून तिथून एवढं पूर्ण शेत आहे त्यांचं. आणि इकडे साईडला कोण म्हणजे ज्यांचे आहे त्यांनी कापूस लावलेला आहे का नानी?
हा,
हे बघा कापूस लावलेला आहे साईडला, बघा तुम्हाला दिसत असेल. आणि अजून कोणतं काय आहे नानी तिथे?
हे तुरी तुरी तूर आहे, तूर.
तूर.
ही तूर आहे बाई, पिवळ्या
आणि हे बघा ही तूर आहे.
तूर लावेले.
अं, ते सेफ्टीला लावले ना हो?
काय?
हे म्हणजे त्याला असं वाघ बी काही ब- नेमकं नये म्हणून लावलेलं आहे.
हा ते बघा तिथे त्याला ते काटेरी बघा, म्हणजे जेव्हाही वाघ किंवा काही असं पकडेल किंवा काय हल्ला होईल त्याच्यावर, ते पूर्ण काटे काटे त्याला ते खास त्याच्यासाठी बनवून घेतले आहे. त्यांच्याकडे मस्त डॉग होते. हा घास आहे, सगळा हा घास आहे. तर पुढे विहीर आहे आणि छोटंसं मंदिर आहे, तेही मी तुम्हाला दाखवते. मधून जावं लागतं. हे असं वातावरण आपल्या इथे तर नाशिकला आपण एवढं म्हणजे बघायला मिळत नाही. तर इथे छान असं मो- तर नानी इकडे विहीर आहे ना?
हा.
अय्या, पाणी किती विहिरीला, बाबा बाबा बघा. तर बघा ही विहीर आहे, ते पाणी किती विहिरीला. तर ती म्हणेल ती तीस चाळीस तीस वर्ष झाले या विहिरीला.
तीस वर्ष झाली हिला.
तर हे ज म्हणजे पाणी असं आपोआप आहे का नानी याच्यात?
ते आपापच पाझर, जसं जसं पाणी वा- उपसन तसं तसं पाझर येतो तिला.
बापरे, म्हणजे बघा ना, ही जिवंत विहीर म्हटली तरी चालेल
परत पाझर येतो तिला.
हा.
अशी आहे ती. तर हे बघा ना, खूप खोल आहे का नानी ही?
मग
हे बघा, बापरे बापरे बापरे. थोडस इथे ना असं सेफ्टीसाठी करायला पाहिजे. काय कोणी येत नाही भाऊ इथे.
नाही नाही.
हा, आणि त्यांना जेव्हा शेतात पाणी वगैरे लागतं ना, त्याच्यात बघा हे पण सोडलेलं आहे, मोटर वगैरे इथे आहे, तर पाणी शेतात वगैरे जातं. छान आहे इथे नाही का. आणि झाडा झाड पण आहे.
कढीपत्त्याचं झाड, क- कढीपत्ता.
हे कढीपत्त्याचं झाड आहे बघा, केवढं झालेलं आहे, एकदम मोठं झालंय ते बघा. हे कढीपत्त्याचं झाड आहे इथे. इथे छान वाटतं असं जेवण वगैरे करायचं मिळून मस्त.
हा, उन्हाळ्याचं जेवायला मस्त आहे.
खूप छान आहे असं हिरवगार झाडांखाली छान.
हा, या इकडं.
आणि इकडे तर ही विहीर बरीचशी मोठी आहे इकडे.
इकडून पण जमीन आहे आपली.
हा हे बघा, आता इथून नानी दाखवते तो भाग बघितला तुम्ही, तर हा पुढचा भाग आहे.
इकडून जमीन आहे आपली.
इथपर्यंत जमीन आहे, इथपर्यंत जमीन आहे भाऊ,
इकडून आपली इकडं
त्या खांबापासून.
त्या खांबापासून तर इ- इकडून येऊ.
ओके, हा मग बघा एवढी आहे इथून आपली, आणि इथून जे ज्यांचं आहे त्यांचं आहे, तिथून त्यांनी काही लावलं नाही.
ओके, ही विहीर आपल्या जमिनीत आहे ना? हम्म.
तर ही जी विहीर आहे ते आपल्या याच्यात येते, म्हणजे आपल्या अंडर येते ती. तर ही विहीर आपलीच आहे जी आहे ती. छान हे लाकडं वगैरे सगळे नाणीने काढून ठेवले लागतात नाही का. सगळं आता एवढं म्हणजे खूप छान यांना आता मी सहा सात महिने झाले नानी. आपलं बाथरूमचं वगैरे आहे इकडे. आणि इकडे मागे ना छान जागा भेटलेली आहे ही पण, तर त्याने पूर्ण पॅक करून घेतलेलं आहे इकडे. तर तिकडनं पण जागा आहे जायला. हे बघा इकडे चूल पण ठेवलेली आहे, आंघोळीचं पाणी किंवा काही नाही का, गरम काही करायचं असेल शक्यतो गरमच पाणी करतात. आणि ना ही टा म्हणजे टाकीसारखंच आहे. तर हे बघ याच्यात कसं पाणी स्टोअर करून ठेवतात ते, हे पूर्ण पाणी भरलं याच्यात. तर आज मेनूमध्ये काय करणार आहे ते पण दाखवते तुम्हाला. दिसेल मध्येच होम टूरमध्ये काय दाखवते. ही काय केलंय, वांग्याची भरलेली, हे बघा भरलेली वांगी केलेली आहे छान मस्त झणझणीत. इकडे चपात्या चालू आहे बघा. आपलं जो दिवाळीचा फराळ असतं तर आता वहिनीने दिलेलं आहे. आता ही शेव, इकडे मस्त चिवडा, आता आम्ही मस्त तो खातो. हे बघा आरू बिरा घे, तेव्हा किती किती गोंडस दिसते.
तिची कटिंग वाढली. घे शेव घे चल. तर आमची छान आता छान जेवण वगैरे झाले. छान वांग्याची भाजी केली होती वहिनीनी आणि वीरा. आम्ही सगळ्यांचे छान जेवण झाले. आता निघायचं आहे मला. तर म्हटलं छान मस्त आपलं होम टूर दिलं. आणि काय काय बोलायचं का तुला?
काहीच नाही, छान झालं सगळं.
छान आम्ही सेलिब्रेशन केलं भाऊबीजचं. आणि तुम्ही बघितलंच नाणी आज पूर्ण आपल्याला शेत दाखवलं, त्यांची विहीर दाखवली, त्यांचा छोटासा असा गोठा दाखवला. तर काय नाही, आता निघू म्हटलं. इकडे जरा असं पावसाचं वातावरण पण झालेलं आहे, तर म्हटलं पावसाच्या आता आपण निघून जाऊ. तर आता मी पण निघते नाशिकला. तर अजून ये ना बोलायला जरा लाजतात तर बोलत नाही, अन्न दिसत नसेल तुम्हाला. तर ह्या त्याच्या दोन मुली तुम्हाला मी बघित दाखवलंच आहे. आणि त्याची मम्मी आहे, ए मम्मी म्हणणार आहे अक्का.
अक्का आहे, अक्का, मम्मी नाही. शांत हो.
तर ते अक्का म्हणतात, सर्वजण घरात अक्काच म्हणतात त्यांना. काय काय बोलायचंय, काय निघायचंय मग आपल्याला?
हो, निघायचं आता.
जपून जा हा.
<laughs> तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? छान असा सेलिब्रेशन तुम्ही बघितलं, होम टूर बघितलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.